वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेमध्ये झालेल्या घोटाळ्याबाबत नीट दोन हजार चोवीसमध्ये ज्या विद्यार्थ्यांवर सोलापूर शहर व जिल्ह्यातील डॉक्टर होण्याचं स्वप्न बघणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्या प्रकारे बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश आणि हरियाणा या ठिकाणची काही नीटची केंद्र परीक्षा ज्या ठिकाणी जा होते ते केंद्र हायजॅक करून त्या केंद्रातील विद्यार्थ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात ग्रेस मार्क देऊन आणि सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क देऊन त्या विद्यार्थ्यांवर सगळा आपला अन्याय झालेला असून आज जो आपला कोटा आहे राज्य शासनाचा या महाराष्ट्रातला, त्या कोट्यामध्ये बाहेरच्या विद्यार्थ्यांची भरती करून महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांवर खूप मोठा अन्याय होणार असून त्याबाबत माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी सर्व पालक आणि विद्यार्थी आम्ही आज आलो होतो. आमची मागणी आहे याची सी बी आय चौकशी व्हावी. सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशामार्फत या घोटाळ्याची सर च- च- चौकशी न्याय मिळवून देण्यासाठी याच्या पुढेही आम्ही आंदोलनाच्या स्वरूपात राज्य शासनाला आणि केंद्र शासनाला वेठीस धरणार आहोत. आमची विनंती आहे, लवकरात लवकर या घोटाळ्याची चौकशी करून पुढील प्रवेश प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी शासनाने सहकार्य करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.